हरिपूर गावातला बागेतला गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. हरिपूर गावातील बागेतील गणपती नवसाचा असून प्रत्येक वर्षीप्रमाणे हा जन्मसोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी मिरज येथील रामदासी महाराजांचं गणेशाचं प्रवचन करण्यात आलं. यावेळी सांगलीतील अनेक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याऐवजी ग ग गाढवातला शिकवू लागले. जय जय. आणि सुरुवातीलाच गाढवाचं स्मरण. मग मला सांगा, पार्लमेंट मध्ये गेल्यानंतर लाथा मारणार नाही तर काय करणार? जय जय. विद्यारंभे, विवाहाला पहिल्यांदा जेव्हा साखरपुडा असतो किंवा विवाह, काय करतात? गणपतीचं पूजन प्रथम. विद्यारंभे विवाहेच प्रवेशे, नवीन घर बांधलं, घरात प्रवेश करताना.
दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी हा जन्मसोहळा संपन्न झाला. त्यानंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या मंदिराचे पुजारी सांगतात की पुरातन काळापासून आमच्या ताम्हणकर कुटुंब देवाची पूजा अर्चा करत आहे. आता आमची चौथी पिढी कार्यरत असल्याचंही येथील पुजाऱ्यांनी सांगितलं.
माघी चतुर्थीचा गणेशोत्सव आज मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे.
मंगल मूर्ती मंगल कीर्ती मंगल विद्या मददे स्फुरती, सर्वारंभी पूजिती गणपती श्रुती परात्पर तुझदाका.
दरवर्षीप्रमाणे आज हजारो भक्त गणेशाचे दर्शन करण्यासाठी व जन्मकाळाचे दर्शन घेण्यासाठी तसेच महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बरेच दूरवरनं आज भक्तगण येणार आहेत. तरी आजचा हा दिवस अतिशय बऱ्याच माघ महिन्यातला उत्सव जोरात साजरा होतो.
चिंतामणी भय चिंतावारी दुःख विना.
करांची चौथी पिढी आहे. नातवंड, पतवंड, सुना, मुलं, जावई यांच्यासकट सगळीजणं 8 दिवस या उत्सवासाठी राबत असतात.
कल्याण स्वामींचं पद आहे.
इथं 4 दिवस भजन वगैरे होतं.
गणेशाकडे मागणं मागताय.
त्याच्यानंतर प्रसाद खूप मोठ्या प्रमाणात असतो.
कोणतं मागणं मागतात?
त्याच्यानंतर पाळणा हा आम्ही खूप छान पद्धतीने सजवून करून बाळाला न्हाऊ घालून गणपतीरायाला घालून त्याचं स्वागत खूप मोठ्या प्रमाणात करतो.
मती दे माधव गुणगान. भगवंताचे गुण गाण्याची.